नमस्कार मंडळी, NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी आता आली आहे वरळी या परिसरामध्ये. नमस्कार मंडळी, NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, गणपती बाप्पाचं घरोघरी आगमन झालेलं आहे आणि आपल्या या लाडक्या गणपती बाप्पासाठी काय करू आणि काय नको असं सगळ्यांनाच झालं असेल. तर आजचा हा स्पेशल गणपती स्पेशल भाग आम्ही घेऊन आलो आहोत गणपती बाप्पा स्पेशल मोदक रेसिपी. तर चला जाऊया, आपल्या आजच्या कुटुंबाला भेटूया आणि त्यांच्याकडनं गणपती बाप्पासाठी स्पेशल अशी रेसिपी शिकूया. चला, तर आजच्या भागात आपण भेटणार आहोत बर्वे कुटुंबाला, जे राहतात डोंबिवलीमध्ये. तर चला जाऊया, आपल्या आजच्या कुटुंबाला भेटूया, त्यांच्याशी गप्पा मारूया आणि गणपती स्पेशल रेसिपी शिकूया. चला, नमस्कार. NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मला तुमचं नाव आणि तुम्ही सध्या काय करता?
नमस्कार, मी अनुश्री प्रथमेश बर्वे. मी व्यवसायाने फिजिओथेरपिस्ट आहे.
अरे वा.
आणि मी मूळची दादरची.
अच्छा, म्हणजे दादरचे मूळ बालपण सगळं दादरमध्ये गेलंय.
हां, मूळ दादरचं, माझं माहेर दादरचं आणि लग्नानंतर मी डोंबिवलीमध्ये स्थायिक झाले.
ओके,
आता सध्या इकडे मी फ्रीलान्सिंग करते आणि स्पेशल मुलं असतात जी गतिमंद आणि फिजिकली चॅलेंज आहेत, त्यांच्यासाठी मी ॲज अ कन्सल्टंट म्हणून आठवड्यातनं 2 दिवस माझी त्या क्षेत्रामध्ये आवड असल्यामुळे त्यांच्यासाठी 2 दिवस मी आठवड्यातले देते.
वा.
आणि
म्हणजे एक सोशली काम सुद्धा तू करते, तुझं जे करिअर आहे त्याला एक सोशल टच हा पूर्णपणे मिळतोय.
हो, हो, हो. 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 2015 पासून मी या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे आणि खूप वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळतात, खूप वेगवेगळी माणसं भेटतात आणि त्याचा नक्कीच स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी आणि सगळ्या गोष्टींमध्ये त्याची मदत होते.
अनुश्री, तू फिजिओथेरपिस्ट आहे, तर मी आज हा प्रश्न सोडणार नाही, कारण प्रेक्षकांसाठी सुद्धा हा प्रश्न खूप महत्वाचा असेल की मोस्टली IT sector किंवा बॅक ऑफिसमध्ये आपण जेव्हा काम करतो, ऑफिस आवर्स खूप जास्ती असतात आणि खूप महत्वाचा प्रश्न असतो म्हणजे बॅक पेनचे हे प्रॉब्लेम होतात. तर काही टिप्स तू देऊ शकशील आम्हाला?
सध्या तुम्ही हा प्रश्न एकदम विचारला तो खूप छान आहे आणि त्याबद्दल मी तुम्हाला thank you म्हणेन. तर त्यासाठी मी अशी सगळ्यांना असं मी एक टीप म्हणून सांगेन की आपल्या भारतामध्ये योगशास्त्र हे अगदी पूर्वापार चालत आलेलं आपलं जे पारंपरिक शास्त्र आहे आणि आपली जी आहार पद्धती आहे, ही आहार आणि विहार या दोन्ही पद्धतींचा आपण एक अर्धा तास जरी आपल्या आयुष्यामध्ये त्याचा म्हणजे त्याला इन्क्लूड करून घेतलं तर बऱ्याच गोष्टी आपल्याला टाळतील.
बरोबर, इन्क्लूड केलं पाहिजे. म्हणजे योगा करणं आणि योग पूर्णपणे आपण करणं, योगाचा वापर म्हणजे आपण योगा शिकणं आणि त्यातून आपण हे कुठेतरी बॅक पेन कमी करू शकतो.
हां. हां. हो. हो, कंटिन्यू जर तुमचं सिटिंग अवर्सचं काम असेल, खूप वेळ बसावं लागत असेल, तर तुम्ही लंबार पिलो किंवा सर्वायकल पिलोचा यूज करू शकता. त्याच्यानंतर तुमच्या डेस्कटॉपची किंवा लॅपटॉपची हाईट अशी अशी ठेवावी की ज्याच्यामुळे तुम्हाला नेक कंटिन्युअसली बेंड करावी लागणार नाही. आणि त्या लेवलला म्हणजे आय साईटला जर ठेवला तर तुमचे बरेच मानेच्या मणक्याचे आणि कमरेच्या मणक्याचे विकार तुम्ही म्हणजे कंट्रोल करू शकता.
करू शकतो.
आणि मध्ये मध्ये मी सगळ्यांना अशी रिक्वेस्ट करेन की जरी तुमचं कंटिन्यू काम असलं तरी 1-2 तासानंतर उठा, एक राऊंड मारा, थोडेसे मुवमेंट्स करा. काही बेसिक एक्सरसाइज आम्ही दाखवतो, त्या तुम्ही बसल्या जागी करू शकता.
पूर्ण ह्या दोन तरी गोष्टी फार महत्वाच्या वाटल्या की आपण एकदम स्ट्रेट बसलं पाहिजे आणि कम्प्युटर जो आहे, आपला पीसी जो आहे तो आय लेवलला आणला पाहिजे,
हां. स्ट्रेट बसणं हे पूर्ण वेळ शक्य नाही होत, पण त्यातल्या त्यात तुम्हाला जितकं जमेल तितकं आणि तुम्ही एक वॉक घेऊ शकता, ब्रेक घेऊ शकता.
पण जेवढा वेळ जमेल. आणि एक वॉक घेऊ शकतो आपण ब्रेक घेऊन.
या गोष्टींचं खूप महत्व आहे.
Thank you अनुश्री, कारण आम्हाला कमी वेळामध्ये ह्या तू दोन छान टिप्स दिल्या त्याबद्दल.
आणि
मी पुढच्या प्रश्नाकडे येईन की जसं तू म्हणाले की तुझं माहेर बालपण हे दादर गेले आणि आता डोंबिवली आहे, तर काय सांगशील दादर आणि डोंबिवली खरं तर खूप फरक आहे.
मी असं म्हणेन की हां, दादर आणि डोंबिवली म्हणजे मुख्य मुंबई आणि इथे सबर्ब ह्याच्यामध्ये फरक खूप छान आहे. म्हणजे फरक खूपच आहे. पण मला डोंबिवली छान ह्या ह्याच्याने वाटतं की मी खूप फूडी आहे. तर मला डोंबिवली फूडसाठी फार आवडतं.
आवडतं.
म्हणजे असं मी म्हणेन की डोंबिवलीत आल्यावर मला एक हे एक म्हणजे की अगदी हे इथे जागोजागी की पोळी भाजी केंद्रामध्ये आपण घरी बनवतो इतकं सुंदर उत्कृष्ट जेवण मिळतं, जे तुम्हाला साऊथ मुंबईला नाही मिळणार.
मिळतं.
There is a hotel industry.
Right.
But इथे तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये असं टेन्शन नाही येणार की माझं पोट खराब होईल. येता येता तुम्ही पटकन खूप, एकतर हे सबर्ब असल्यामुळे खूप लांब आहे, तर तुम्ही दमून येता. आता त्याच्यामुळेच हा इथे व्यवसाय उदयास आलेला आहे आणि अतिशय उत्कृष्ट आणि चविष्ट मिळू शकतं.
बरोबर. म्हणजे मी म्हणू शकते की दादरची मुलगी छान डोंबिवलीकर झालेली आहे पूर्णपणे,
हो, मला तर फूडच्या बाबतीत I love Dombivli more than Dadar.
एकदम Dombivli असं झालेलं आहे.
आणि दादर कल्चर आणि दादर हे कसं म्हणजे व्यापक आहे, पण हा भाग जो आहे डोंबिवलीचा आणि आपलं कल्चरल जे आहे तिकडचीच लोक इकडे असल्यामुळे बरेच स्थायिक तिकडचेच आहेत, गिरगाव, मुंबईतले, त्यामुळे मला असं जड नाही गेलं.
ओके. इकडे येतात, त्यामुळे तुला जड नाही गेलं दादर आणि डोंबिवली शिफ्ट. आता मी पुढे विचारेन की जसं की घरचा शेफ मध्ये आज तू आम्हाला रेसिपी दाखवणार आहे आणि तू आहे actually medical background, Physiotherapist, तर घरचा शेफ मध्ये पाककला आणि मेडिकल कसं कॉम्बिनेशन?
yes. मला आवड आहे बेसिकली, पण माझ्या व्यवसायामुळे मी असं पूर्ण त्याला देऊ शकत नाही आणि माझी मुलगी छोटी आहे अजून, त्यामुळे त्याच्यातनं जेवढा वेळ काढता येईल आणि घरच्यांसाठी आणि तिच्यासाठी काहीतरी वेगळं नवनवीन करायचं.
वेगळं.
हां, पण त्याच्यामध्ये माझा मोटिव्ह हा असतो की आपले जे पारंपरिक पदार्थ आहेत की जे म्हणजे नॅचरल इन्ग्रेडियंट्स जे आहेत ते घरच्यांच्या पोटात जावेत. आणि मी देवदयेने असं म्हणेन की माझं माहेरचं आणि सासरचं असं बॅकग्राऊंड आहे की माझे आई वडील आणि सासू सासरे म्हणजे हे जास्तीत जास्त घरच्या घरच्या पदार्थांवरती फोकस करणारे आणि महत्व म्हणजे त्यांना त्याचं महत्व खूप चांगलं माहिती आहे, त्याच्यामुळे आम्हाला पण ते माहिती.
पदार्थाला महत्व देणारे आहेत. अनुश्री, कुटुंबामध्ये कोण कोण असतं आणि आज तुझ्यासोबत कोण आहे?
माझ्या कुटुंबामध्ये माझे सासू सासरे आहेत, माझी छोटी मुलगी आहे आणि माझे मिस्टर, आणि आज माझ्याबरोबर माझ्या सासूबाई आलेले आहेत.
मिस्टर काय करतात?
माझे मिस्टर व्यवसायाने शिक्षक आहेत, ते अभिनव विद्यालयामध्ये शिकवतात आणि फ्रीलान्सिंग असतं.
ओके.
त्याबरोबर ते शॉर्ट फिल्म आणि व्यावसायिक नाटकामध्ये पण काम करतात. ते आता सध्या मी सावरकर बोलतोय मध्ये तरुण गांधीजींची भूमिका साकारत आहेत.
ओके, म्हणजे शिक्षक सुद्धा आणि त्यासोबत ते त्यांचे जे छंद आहे किंवा ती त्यांची आवड आहे ती जोपासतात.
हो हो, ते काही करतात.
आणि सासरे?
माझे सासरे कमर्शियल आर्टिस्ट आहेत. Professionally he was graphic designer.
वा,
आणि मी असं म्हणेन, सोप्या शब्दात माझ्या सासऱ्यांचं एका शब्दात वर्णन करेन की ते असे व्यक्ती आहेत ना, he is like engineer आणि ते कशापासूनही काही बनवू शकतात आणि ते काहीही वेस्ट जाऊ देत नाही.
येत नाही. खूप महत्वाची गोष्ट आहे ती.
काहीही वेस्ट जाऊ देत नाही. म्हणजे आपण म्हणतो ना DIY, हे जे आपण बघतो ते मला घरामध्ये अक्षरशः ते प्रत्यक्ष बघायला मिळतं आणि खूप शिकायला मिळतं.
बघ म्हणजे बघायला मिळतंय, शिकायला.
म्हणजे मी बघत असते ते काय करतात. मी असं म्हणेन की I am very proud की त्यांच्याकडनं मी खूप काही शिकले आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या सासूबाई रेल्वेमध्ये गेली 37 ते 40 वर्ष काम करतात. आता त्या रिटायर झाल्या 2020 मध्ये आणि she was gazetted officer in railway.
वा. मी सासूबाईंकडे येईन.
आणि
नमस्कार.
नमस्कार.
जसं ती म्हणाले की तुमची हेल्थ, आणि मी खरंच तुम्हाला सुद्धा हा प्रश्न विचारेन की आमची जनरेशन आहे ना ती फार कमी वयामध्ये आम्हाला डायबिटीज, थायरॉइड, कितीतरी आजार आहे ते फार लवकर आलेले आहेत. पण तुमची जनरेशन जी आहे ती अजूनही एकदम फिट अँड फाईन आणि हेल्दी आहे. काय सांगाल याचं सिक्रेट काय नेमकं?
त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे माझे आत्ताही वडील आहेत, 92 वर्षाचे आहेत ते. तर ते अजूनही पहाटे 3-3:30ला उठून स्वतः दूध आणायला जातात.
बापरे.
तर त्या शिस्तीमध्ये आम्ही वाढलेलो आहोत. जगण्यासाठी एक बळ जे देतात ते त्यांनी दिलं आम्हाला आणि त्यामुळेच आम्हाला ती सवय लागली की रोजच्या ट्रॅव्हलिंगची, म्हणजे 18व्या वर्षी कॉलेज अटेंड करायचं, नोकरी करायची आणि परत डोंबिवली कल्याणसारख्या ठिकाणी यायचं. आणि 37 वर्ष फिट राहण्याचं कारण तेच आहे की गाडीमध्ये आपल्याला ही गाडी पकडायचीच आहे, कारण मागच्या गाडीमध्ये चढता येणार नाही, आधीच्या गाडीमध्ये ओळखी नसतात.
हो
आपली ठराविक गाडी असली की तो एक ग्रुप जमतो, ते एक वातावरण मिळतं मैत्रीचं.
हो हो, कल्याण डोंबिवलीकरांचं तो एक असतं की त्यांचा ग्रुप असतो, ट्रेनचा ग्रुप.
हां, हो. आणि म्हणजे मला अगदी आनंद होतो सांगायला की अजूनही आमचा जो तेव्हाचा जो ग्रुप आहे, म्हणजे मी रेल्वेत होते तर वेस्टर्न रेल्वेच्या मैत्रिणी दादरला चढायच्या, असं आमची एक दादरची कनेक्टिव्हिटी होतीच.
अच्छा. हम्म हम्म.
आणि सगळे कार्यक्रम आम्ही तिथे करायचो, म्हणजे अक्षरशः डोहाळ जेवण, हळदी कुंकू, <laughs> म्हणजे गरबा सुद्धा आम्ही गाडीमध्ये खेळलेलो होतो की तेवढ्याच त्या.
बापरे. अरे वा. म्हणजे ट्रेन मध्ये तुम्ही हे सगळे कार्यक्रम.
हो, कल्याण, हो.
आता मी तुमच्या दोघींकडे येईन, म्हणजे तुमच्या दोघींच्या बॉन्ड बद्दल काय सांगाल? किती वर्ष झाली लग्नाला अनुश्री?
आमच्या लग्नाला आता 8 वर्ष पूर्ण होतील डिसेंबरमध्ये.
आणि 8 वर्ष तुमच्या दोघांच्या सासू सुनेच्या नाताला सुद्धा झाली.
हम्म, हम्म. हां.
काय सांगाल सुनेबद्दल?
हां, म्हणजे मी काहीतरी सांगण्यापेक्षा मी एक अनुभव सांगते की आम्ही जेव्हा मंगळागौरीला गेलो होतो, माझ्या मावशीच्या सुनेची मंगळागौर होती, तेव्हा हिचंही ते 5 वर्षाच्या आतलं होतं, त्यामुळे आम्ही दोघेही गेलो होतो. तेव्हा ते म्हणाले की अरे ह्या मायलेकी गेल्या कुठे म्हणे, त्याच्यावरनंच हां, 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 म्हणजे त्याच्यावरनंच कळतं की आणि मला मुलगी नाहीये, मला एकच मुलगा आहे.
म्हणजे ओळख इतकी मायलुकीवरून आहे, त्याच्यावरूनच ओळखलं.
त्यामुळे मला अगदी मुलगी मिळाली.
म्हणजे मुलीची जी आवड होती किंवा जे आपल्याला असतात ना की लाड करायचे असतात मुलीचे, ते आज सगळे होत आहेत.
हां, हां.
काय सांगशील सासूबाईंबद्दल?
आणि ते
सगळं व्याप सांभाळणं आणि एवढे वर्ष पूर्ण चिकाटीने, म्हणजे न थकता न थांबता, अप्स अँड डाऊन्स आले लाईफमध्ये, तरी एक म्हणतात ना एक भक्कम आधार म्हणून जे फॅमिली आयडियल म्हणून या एक स्ट्रॉंग स्ट्रॉंग मदर असं मी त्यांच्याकडे बघते.
म्हणजे तुला आयडियल किंवा एक स्ट्रॉंग तुला घरातच मिळालेली आहे. वाव, छान छान वाटतंय तुमच्या दोघींकडे बघून.
आणि खरंच त्याबद्दल.
आणि तुमच्या सासू सुनेचा हा जो बॉन्ड आहे, सासू सून बोलणारच नाही मी, मायलेकीचाच हा बॉन्ड दिसतोय, हा असाच राहू दे.
आणि बरेचदा असं होतं की बरेचदा विचारतात की हे तुझे आई बाबा आहेत का?
<laughs> वा, म्हणजे you are blessed to have like एकदम अशी छान सासू तुला मिळाली आहे.
तो एक बॉन्ड जवळ झाला असेल.
सासू म्हणणार नाही, आईच म्हणेन. तुम्ही कुठेही जायचं नाही, कारण मी अनुश्रीला घेऊन जाते आता किचन मध्ये आणि आज आमच्या प्रेक्षकांना आणि आम्हाला ती गणपती बाप्पा स्पेशल काय रेसिपी दाखवणार आहे ती आम्ही बघणार आहोत आणि मग आपण नंतर टेस्टिंगला भेटूया. अनुश्री, गप्पा तर खूप छान झालाय, तर आता वळूया आपण आपल्या आजच्या पदार्थाकडे. आज गणपती बाप्पा स्पेशल तू आम्हाला काय शिकवणार आहेस?
गणपती बाप्पा स्पेशल सगळ्यांचे आणि स्पेशली मुलांच्या आवडते मोदक मी करणार.
म्हणजे आज गणपती बाप्पा आणि मुलं सुद्धा खुश होणार आहे एकत्र, कारण मोदक हा असा पदार्थ आहे की तो बाप्पाला सुद्धा आवडतो आणि मुलांना सुद्धा.
हो हो.
तर काय साहित्य लागणार आहे आपण बघूया त्याच्याकडे. काय काय लागणार आहे आपल्याला साहित्य?
गव्हाचं पीठ, हे गव्हाचं पीठ मी भाजून घेतलंय साधारणतः 1 ते 1.5 वाटी.
ओके, किती वाटी घेतलं आणि? ओके,
त्याच्यानंतर हा गुळाचा पाक करून घेतलेला आहे. 1 वाटी नारळाचा चव, तूप, त्याच्यानंतर खवा, ओके, आणि हे आपलं मिल्क पावडर, खवा किंवा कंडेन्स मिल्क, तुम्हाला जे यूज करायचंय ते तुम्ही यूज करू शकता.
2. ओके, मिल्क पावडर घेतलेली आहेस. ओके, ऑप्शनल आहे, तुम्हाला जे हवं ते.
आणि डेकोरेशनसाठी लागणारं साहित्य हे स्प्रिंकल्स आहे. हे स्टफिंगसाठी मी आतमध्ये भरण्यासाठी, मोदकाच्या आतमध्ये भरण्यासाठी गुलकंद, आणि त्याच्यानंतर आपल्या पानपट्टीवरती एक खोबऱ्याचा किस मिळतो ज्याच्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर असतात.
वा,
हा ड्राय खोबऱ्याचा किस विथ डिफरंट डिफरंट फ्लेवर्स हा असा घेतलेला आहे. डेकोरेशनसाठी जेम्सच्या गोळ्या आणि मुलांना आवडतं ते चॉकलेट बॉल्स वगैरे मला ते.
जेम्सच्या गोळ्या. वा, म्हणजे तू मुलांना जे आवडतात ते पदार्थ घेतलेले आहेत.
हा,
मी तुला एक प्रश्न विचारेन की गव्हाचं पीठ तू रेडीमेड घेतलेलं आहे प्रथाचं, तर काय सांगशील कसा अनुभव आहे?
एक तर पहिली गोष्ट म्हणजे या बिझी शेड्यूलमध्ये मला ती होम डिलिव्हरी मिळते आणि त्यानंतर पोळ्या सुद्धा ह्याच्या इतक्या मऊसूत होतात आणि खायला एकदम पटकन, म्हणजे असं एकदम बेस्ट क्वालिटी आहे असं म्हणून.
बरोबर, म्हणजे बेस्ट क्वालिटी असं आपण सांगू शकतो. तर साहित्य आपण सगळं बघितलेलं आहे, तर आपण आता वळूया आपल्या आजच्या मोदकाच्या कृतीकडे.
कढई थोडी तापली ना की त्याच्यामध्ये आपल्याला साधारणतः पाऊण वाटी तूप घ्यायचं आहे.
ओके, गव्हाचं हे जे पीठ आहे आपण आधीच,
हे गव्हाचं पीठ आहे, मी हे आधी भाजून घेतलेलं आहे.
बरोबर, आता आपण ह्याच्यामध्ये
गव्हाचं पीठ तुम्ही न भाजता पण टाकू शकता. जर तुम्हाला वेळ कमी असेल तर तुम्ही आधीच भाजून ठेवलेलं पीठ पण वापरू शकता, की पटापट होतं.
ओके ओके, आता आपण ह्यात काय करणार आहोत? खोबरं.
आता ह्याच्यामध्ये आपण नारळाचा चव घालायचा.
पण ऍड करायचं आहे. ते चांगलं खमंग भाजून घेतल्यानंतर आपण गुळाचा पाक करून ठेवलेला आहे आधी. तुम्हाला जे आवडेल ते. मिल्क पावडर जर मिश्रण त्याच्यानंतर सुद्धा पातळ वाटत असेल तर तुम्ही मिल्क पावडर घालू शकता.
ओके.
आता मात्र कंटिन्यू हलवायचंय व्यवस्थित, असा छान घट्ट गोळा व्हायला लागेल.
ओके. अनुश्री, झटपट आणि एकदम हेल्दी असे आपल्या मोदकाचं बॅटर तयार झालंय. I think आता आपण सुरू करू शकतो मोदक बनवायला.
नक्कीच.
येस.
यासाठी आपल्याला मोदकाचा साचा लागेल. त्यामध्ये थोडंसं तुपाचं बोट फिरवून घ्यायचंय का तर ते चिकटू नये म्हणून.
तुपाचं बोट. येस. मंडळी, अशा पद्धतीने झटपट आणि चविष्ट आणि हेल्दी आणि यम्मी असे आपले गणपती बाप्पा स्पेशल मोदक तयार झालेले आहेत. आणि अनुश्री, खूप छान डेकोरेट केले तू, म्हणजे ते जेम्सच्या गोळ्या आणि त्याच्यावरती स्प्रिंकल्स, येस, खूप सुंदर दिसत आहेत.
स्प्रिंकल्स.
तर मंडळी, एकदम झटपट आणि सुंदर अनुश्री, तू असा आम्हाला हा मोदक बनवून दाखवलाय. म्हणजे हा गणपती बाप्पा स्पेशल सुद्धा आहे आणि लहान मुलांना सुद्धा आवडेल असा आहे.
हो.
कारण बघूनच बघ ना, मलाच टेम्पटिंग होते की त्या जेम्सच्या गोळ्या तू ठेवल्या आहेत आणि ते चॉकलेटचे छोटे छोटे बॉल्स. तर सासूबाई, मी टेस्ट करते, तुम्हाला सुद्धा टेस्ट करायचंय. अनुश्री, खूप खूप thank you, कारण मला माहिती आहे तुझं मेडिकल फील्ड आहे, फिजिओथेरपिस्ट आहे तू, आणि एवढ्या बिझी शेड्यूल मधून आज गणपती बाप्पा स्पेशल आम्हाला एक छानशी रेसिपी शिकवली, त्यासाठी प्रथाकडून ही एक छोटीशी आठवण.
Thank you तुम्हाला पण, आणि आम्हाला संधी दिलीत याबद्दल खूप खूप आभार.
Thank you. तर मंडळी, आजचा भाग आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट्स करून सांगा. तसंच घरचा शेफ या सिरीजमध्ये जर का तुम्हाला सुद्धा सहभाग घ्यायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती नक्की कॉल करा. माइट बी पुढचं शूट हे तुमच्या कुटुंबासोबत असेल. तर असेच नवनवीन भाग आणि नवनवीन रेसिपीज आम्ही घेत येत राहू. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.